अधिवेशन Kolhapur आत सुरू झालेलं आहे. आज या अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. महाअधिवेशन संपल्यानंतर Kolhapur आतल्या याच परिसरात म्हणजेच गांधी मैदान परिसरामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर खरी कॉर्नर या परिसरात मोठमोठे बॅनर्स शिवसेनेच्या वतीनं लावण्यात आलेले आहेत. मात्र या बॅनर्सच्या मागं एकच चर्चा आहे, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं लावण्यात आलेला हा मुख्य बॅनर. खरी कॉर्नरच्या मुख्य रस्त्यावर आणि गांधी मैदानच्या अगदी समोर रवी किरण इंगवले जे Kolhapur शहर प्रमुख आहेत यांच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे असं लिहिलेला एक मोठा बॅनर या परिसरात लावल्याने हा बॅनर सध्या Kolhapur आत चर्चेचा विषय झालेला आहे. शिवाजी पेठ म्हटलं, खरी कॉर्नर म्हटली की शिवसेनेचा बालेकिल्ला या ठिकाणी म्हटला जातो. घराघरात या ठिकाणी शिवसैनिक आहेत आणि शिवसैनिक वाढीसाठी Kolhapur मध्ये शिवाजी पेठेचा सर्वात मोठा वाटा आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. याच शिवाजी पेठेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सध्या एकनाथ शिंदे shivsena गटाच्या वतीने मोठमोठ्या स्वागत कमानी लावण्यात आलेल्या आहेत, बॅनर्स लावण्यात आलेले आहेत आणि त्यांची सभा यशस्वी व्हावी याच्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. मात्र याच पार्श्वभूमीवर दुसरीकडे रवी किरण इंगवले यांनी अशा पद्धतीचा बाळासाहेब ठाकरे आणि अगदी त्यांच्यासमोर uddhav thackeray अशा पद्धतीचा हा बॅनर लावल्यानं सध्या हा बॅनर चर्चेचा विषय झालेला आहे. या ठिकाणी अनेक बॅनर लावण्यात आले होते, मात्र पोलिसांनी ते काढण्याची विनंती केली आणि अखेर हा शेवटचा बॅनर या ठिकाणी आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, saam TV, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.